महोदयांकडे विनंती करून वाढवून
शबरीचं टार्गेट ग्रामीणमध्ये सर. शबरीचं टार्गेट पण ग्रामीणमध्ये सर मिळालं.
शबरीचं टार्गेट किती आहे कलेक्टर साहेब?
कमी आहे शबरीचं.
शबरीचं टार्गेट किती आहे कलेक्टर साहेब?
सर, आलं नाही सर अजून. आणि सर, मागच्या वर्षी 6,000 होती आणि मला सर आता अगर आपण वन टाइम मध्ये दिला तर 21,000चा टार्गेट सर मला देऊन टाका सर. मी पूर्ण सॅच्युरेट करून घेतो. PMAY चे ड यादीवाले जे लोक आहेत ते सगळ्याला घेऊन
तुम्ही पाठवा पीडीच्या माध्यमात आपले नाही, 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 जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या.
गिरीश भाऊ, एक मिनिट.
हे गुलाबरावजी, पालकमंत्री महोदय.
पालकमंत्री महोदय.
पालकमंत्री महोदय, सांगा.
आमच्या चोपडा शहरामध्ये महिलांसाठी अजून 250 सीटचं हॉस्पिटल, हे जे हॉस्पिटल ते वाढवत आहे. पण ऑलरेडी जागा नगरपालिकेकडनं 1 हेक्टर जी आहे ना ती वर्ग करून दिली. आणि एक आमचं सर असं राहिलं की कर्जाना सबस्टेशनच्या संदर्भातला एक विषय आहे. त्याला मागच्या मंत्री महोदयांनी 10 कोटी रुपये दिलेले होते. ते प्रोसेसमध्ये ते जर झालं तर ते सबस्टेशन गेल्या 5 वर्षापासून उभं आहे. पण फॉरेस्टचे परमिशन आपण सर्व आणले, पण त्याला 10 कोटी रुपये कमी पडतात. ती पत्रव्यवहार झाले फक्त ती तेवढे या बजेटमध्ये मला सबस्टेशन, कर्जाना सबस्टेशनच्या संदर्भात. आणि एक विषय असा सर, प्रमा आपली दिली गेली पुलाची, पण त्याचे पैसे वर्ग केले गेले. धवली पूल म्हणून आहे, मेलाने धवली पूल म्हणून 10 कोटी रुपयाचे ते पण एक कर्जाण्याच्या याच्याने काय होईल सर, हे जर लवकर झालं तर तिथे जे आज विजेची समस्या आहे ती कायमची संपेल. आणि बाकी तर आपण मंजूर करतो, थोडंसं निधी आमचा व्यवस्थित करतो.